नमस्कार. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही संधी वर्षातून फक्त एकदाच येते. पितृदेवता भरभरून आशीर्वाद देतील आणि आपला प्रखर पितृदोष देखील नष्ट होईल. तर कुत्र्याला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आणि कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील.
आपले पितृदेवता कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येत असतात, त्यामुळे तुम्ही हे काम आवर्जून करावे. यामुळे पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचं अत्यंत महत्त्व आहे.
आणि उद्या पितृपक्षाची सांगता होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आणि हा दिवस म्हणजेच अमावस्येचा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. त्यासोबतच या दिवशी गरजू आणि गरीब व्यक्तींना आवर्जून दान करावे.
पितृपक्ष हा पूर्वजांचा सन्मान करण्याचा पवित्र काळ मानला जातो. या काळामध्ये अन्नदान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच तर्पण करण्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने त्यांना मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि पितृदोषातून देखील मुक्ती मिळत असते. या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष देखील नष्ट होणार आहे. तुमच्या आयुष्यात दररोज तुम्हाला नवीन एक अडचण निर्माण होत असेल किंवा तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसतील, त्याबरोबरच तुमच्या काही इच्छा पूर्ण होत नसतील, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, यामुळे घरामध्ये सतत नकारात्मकता, त्याचबरोबर सतत आजारपण निर्माण होऊ शकते. असे काही असेल, त्यासोबतच मुले सतत चिडचिड करत असतील किंवा नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील, तर अशा प्रकारच्या अनेक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा उपाय केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते.
जर तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये हा उपाय करणे शक्य नाही झाले तर तुम्ही उद्या सर्व पितृ अमावस्येला आवर्जून करावा.
तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर करण्यास आणि निश्चितच चांगले फळ प्राप्ती होण्यास कोणीही थांबवणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा.
सर्व पितृ अमावस्येला
श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. त्याबरोबरच या दिवसात पक्ष्यांना तुम्ही धान्य टाकावे, गाईला चारा द्यावा. आपले पितृदेवता कोणत्याही पक्ष्यांच्या रूपामध्ये येऊन खाऊन जातात असे देखील सांगण्यात आलेले आहे. अन्नदान आवर्जून करावे. या दिवसामध्ये अन्नदान केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. गरीब गरजू व्यक्तींना तुमच्या क्षमतेनुसार काहीतरी दान आवर्जून करा.
सर्व पितृ अमावस्येला
पूर्वजांची आठवण काढून त्यांची पूजा करणे, तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे पितृदेवता प्रसन्न होतात. जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असे देखील मान्यता आहे. गाई, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत लाभदायक मानलं जातं.
सर्वपित्री अमावस्येला
मध्ये पवित्र नद्यांवर स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे.
उद्या
एकवीस सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्या आहे. ब्रह्मपुराणानुसार प्रत्येकानेच आपल्या पूर्वजांची पूजा करायला हवी.
तुम्हाला तुमच्या पूर्वजांची तिथी माहीत नसेल तर
तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकता. धार्मिकदृष्ट्या आपले पितृ सुखी असतील तर आपल्या जीवनामध्ये देखील सुखसमृद्धी येत असते. पण पितृदेवता आपल्यावर नाराज असतील तर आपल्याला अनेक अडचणींना सामना करावा लागतो. की जास्तीत जास्त सेवा कराल तितके तुम्हाला फलदायी ठरेल, पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर त्यामधलीच एक सेवा म्हणजे कुत्र्याला आपल्याला या दिवसात ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व पितृदोष नष्ट होतो व आपली भरभरून प्रगती होत असते. पितृपक्षात सर्व पितृदेवता हे पृथ्वीवर येत असतात आणि त्यांना त्यांच्या वंशजांनी श्राद्ध पक्ष करावं अशी अपेक्षा असते. असे केल्याने पितृदेवता संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. परंतु जे लोक पितृदेवतांना संतुष्ट करत नाहीत तेव्हा पितृदेव त्यांच्यावर नाराज होतात आणि त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आयुष्यात विविध प्रकारचे दोष आहेत, त्यापैकी एक दोष म्हणजे पितृदोष. जे लोक त्यांच्या पितृांचे श्राद्ध पक्ष करत नाहीत त्यांच्या कुंडलीमध्ये हा पितृदोष निर्माण होत असतो. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्या पूर्वजांसाठी आपण श्राद्ध पक्ष तर्पण केलं तर आणि पिंडदान केले तर आपल्याला याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यात झालेला दिसतो. तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल आणि सतत आजारपण असेल, तुमच्या घरामध्ये सतत भांडणे असतील, अशा अनेक अडचणी असतील तर तुम्हाला पितृदोष असू शकतो. कधी कधी लग्नायोग्य मुलांच्या लग्नासाठी देखील अडचणी येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीसाठी देखील अडचणी येत असतात. तर असा पितृदोष दूर करण्यासाठी
सर्वपित्री अमावस्येला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी
विशेष दान पूजा करण्याला देखील महत्त्व आहे. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपले पितृदेवता आपल्याकडे येत असतात.
उद्या सर्वपित्री अमावस्या रविवारी आलेली असल्यामुळे
सूर्यदेवाला देखील जल अर्पण करणे अत्यंत लाभदायक असते. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, पाण्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी टाकायचे आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. हे जल सूर्याला अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. सूर्याला जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते असे सांगण्यात आलेले आहे. तुम्ही हा जर उपाय केला तर तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपण ज्या ठिकाणी पाणी भरून ठेवतो, हंडा, कळशी किंवा माठ भरून ठेवलेला असतो किंवा पाण्याची फिल्टर असते, तिथे आवर्जून पाणी भरून ठेवावे व तिथे एक दिवा देखील लावावा.
त्या ठिकाणी आपल्या पितृदेवतांचा वास असतो असे सांगण्यात येते. त्याचबरोबर पितृदेवता कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. त्याचप्रमाणे कुत्रा हा कालभैरवाचा देखील अवतार मानला जातो किंवा आपले पितृदेवता देखील त्याच्या रूपामध्ये आपल्याकडे येऊ शकतात. कुत्र्याला आपण ही वस्तू खाऊ घातल्याने अकाली मृत्यूचा धोका देखील टळतो. कालभैरव देवतांची, शनिदेवाची कृपाप्राप्ती आपल्यावर होत असते. एक पोळी तयार करायची आहे व त्या पोळीवर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे पितृदेवतांना समर्पित असते. त्या पोळीला थोडेसे मोहरीचे तेल लावायचे आहे, एक बोटभरच लावायचे आहे. त्यानंतर एक गुळाचा खडा त्या पोळीवर ठेवायचा आहे. ही पोळी आवर्जून कुत्र्याला खायला द्यावी. जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर त्याला आवर्जून खायला द्यावी. जर काळ्या रंगाचा नसेल तर इतर कोणत्याही कुत्र्याला दिली तरीही चालेल. असे केल्याने आपल्या पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या पितृदेवतांचं नाव माहीत असेल तर नाव घ्या, नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असे म्हणत पितृदेवतांची सेवा करा. या प्रकारे सेवा केल्याने पितृदोष दूर होतो. या पंधरा दिवसामध्ये दररोज तुम्हाला कुत्र्याची सेवा करायला हवी, पण शक्य नसल्यास तुम्ही
सर्वपित्री अमावस्येला आवर्जून हे काम करावे.
पितृदेवता तृप्त होतात आणि तुमचे आयुष्य सुखाचे होते. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.